आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Sir असंच थांबा, सर असंच थांबा. तुम्ही इकडे जरा, बाकीचे कॅमेरे मोबाईल सारखा जरा मोबाईल बाजूला सांगा दोन मिनिट.
Thank you. Thank you. Ajinkya Madhushree eleven Dharashiv आणि तुळजा कंस्ट्रक्शन उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आपल्याला पाहायला मिळते. सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा श्रीफळ वाढून या ठिकाणी संपन्न केला जातो. योगायोग म्हणजे आज सगळ्यात आनंदाचा दिवस, आज मंगळवार पण आहे आणि देवीचा बोल आई राजा.
कॅप्टन कॅप्टन बोलवा सर, एक मिनिट मागे दादा. ए तुला तिथून घ्यावं लागेल का? लाईव्ह मध्ये दाखवू. कवडे इथून घे.
समोरचा मित्र परिवार थोडस असं येऊ आपण. मीडिया सगळे बाजूला आहे, मीडिया चला सगळे बाजूला येऊ आपण समोर. दादा तुमचं काही काम नसेल तर मागे या ना, ज्यांचं काम नाही सरकार. आणि सर्वांना विनंती राहील की सुरुवातीला आपल्याला राष्ट्रगीत घ्यायचंय. आणि फॉर tail tail toss win Tulsai enterprises काय घेणार? बॉलिंग करण्याचा काय निर्णय? बॅट्समन चांगले आहेत. हा बॅट्समन चांगले म्हणून बॉलिंग करण्याचा निर्णय. वा, खूप साऱ्या शुभेच्छा. टॉस अजिंक्य मातोश्रीने जिंकला असता तर काय घेतला?
आमचा बॉलिंग कोणामध्ये त्यांना अडवलं असतं, पण बॅटिंग आमचे चांगले आहे. आम्ही चांगला रन करू आणि चांगला मॅच होईल.
इथे खेळण्याचं एक एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, तुळजापूर नगरीमध्ये खेळावं, बिग बॅश टुर्नामेंट आहे. का बरं असं का?
माझं दुसरं वर्ष आहे आणि टुर्नामेंटचं पण दुसरंच वर्ष आहे. खूप चांगलं नियोजन अं, कृष्णा गवळी या टीमकडनं पूर्ण चांगलं नियोजन होतं इथं आणि खेळण्याचं खूप मजा येते इथे खेळायला आणि ग्राउंड छान आहे, नियोजन छान असतं, त्याच्यामुळं खूप मजा येते खेळायला.
खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचं दुसरं पर्व आहे. ही संकल्पना आम्हाला विजयसर गंगणे यांच्या माध्यमातून भेटलेली की अ, आमची एक तुळजापूरमध्ये मोठी टीम आहे एस पी एल नारायणराजे गवळी या नावाने. तर त्या टीममध्ये बरेच खेळाडू आम्ही तुळजापूर तालुक्यातले घेऊन खेळतोय. पण सरांची संकल्पना अशी होती की तुम्ही तुळजापूर तालुक्यातले प्लेअर न घेता धाराशिव जिल्ह्यामधले प्लेअर घ्या, त्यांच्यासाठी काय करता येईल, कशी प्रीमियर लीग घेता येईल. मग आम्ही अ, एक बसून प्लॅन केला की असे एक आपण तुळजापूर अ, धाराशिव जिल्हा लोकसभा मतदारसंघ प्रीमियर लीग घेतल्यानंतर आपल्याला बरेच प्लेअर भेटतील, बरेच खेळाडू आपल्याला भेटतील. ती आम्ही संकल्पना सरांच्या माध्यमातून आम्हाला भेटली. मग त्या संकल्पनेतून आम्ही एक टुर्नामेंट ऑर्गनायझर करण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या वर्षी आम्हाला भरपूर सा- असा रिस्पॉन्स आला की प्लेयर्स होते जे ग्रामीण भागातले प्लेअर, त्यांना कुठे खेळायला चान्स भेटत नव्हता, त्यांना एक चांगल्या लेवलला क्रिकेट खेळायचं होतं. त्यांच्यासाठी आम्ही संकल्पना जी घेऊन आव- आलेलो त्या त्या संकल्पनेतून बरेच असे खेळाडू आहेत धाराशिव जिल्ह्यातले की ते आज आज एक चांगल्या प्रोफेशनल टेनिस क्रिकेट बॉलवरती क्रिकेट खेळत आहेत, की महाराष्ट्रात जाऊन जगभरात जाऊन ते बी आता चांगल्या लेवलवरती क्रिकेट खेळत आहेत. तर ते आम्ही तेच कंटिन्यू मागच्या वर्षी केलं, आता तेच कंटिन्यू आम्ही ह्या वर्षी करतोय की अजून सारे नवीन खेळाडू. आणि ह्या वर्षी एक नवीन संकल्पना आणलेली की जे ग्रामीणमधले जे आहेत, ते ग्रामीणसाठी आम्ही सेपरेट फॉर्मॅट ठेवलेला आहे की त्यांच्यासाठी जे आम्हाला ग्रामीणमध्ये गेल्यानंतर एक म- त्यांची काहीतरी एक समस्या होत्या की त्यांना अं, ग्रामीणमधल्या पोरांना वाव भेटत नाही, खेळायला चान्स भेटत नाही.
जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज
तर त्यांच्यासाठी आम्ही नवीन प्लॅन केलेला आहे सरांच्या मार्फत की त्यांना आम्ही एक वेगळं प्राइस देऊन त्यांच्यासाठी वेगळी टुर्नामेंट, ह्या डे त्यांचं डे टुर्नामेंट आहे आणि जे आपले जिल्ह्यातले आहेत त्यांची नाईट टुर्नामेंट आहे.
डे नाईट नाईट
तर ते आम्हाला सरांच्या मार- मा- माध्यमातून भरपूर असं सहकार्य पण झालेलं आहे आणि योगदान पण झालं आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार?
बक्षिसाचं स्वरूप असं आहे की अं, पहिलं प्राइज आहे अडीच लाख, दुसरं प्राइज आहे दीड लाख आणि जे खालचे प्राइज आहे तिसरा आणि चौथं ते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार आणि ग्रामीणचं एक्क्याऐंशी हजार, एकावन्न हजार आणि एकतीस आणि पंचवीस.
एक्क्याऐंशी आणि इतर पारितोषिक पण आहेत. त्याच्यासोबत प्रेक्षकांसाठी मेजवानी म्हणजे मला सांगायचं म्हणजे त्यांनासाठी लकी ड्रॉ आहे. आपण पन्नास रुपयामध्ये आपण काय करतो, एक पावती घेतो आणि त्यांच्यासाठी fridge, T V, cooler, A C असे पारितोषिक म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा आहे. आणि प्रत्येक कॅच घेणाऱ्याला ब्ल्यूटूथ आहे, हेडफोन आहे. ही पर्वणी सगळ्यालाच आहे. आणि ही सगळं विनोद पिटूभाई गंगणे, राणाजगजितसिंह पाटील आणि भारतीय जनता अ, पार्टीची सर्व टीम, सर्व पदाधिकारी, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय सर्वांचं सहकार्य हे एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तुळजापूर किंवा श- आपल्या जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील, मग तो औसा असेल किंवा बार्शी असेल, तिथल्याही संघ आलेले आहेत, त्यांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि एखादा खेळाडू जर चमकला तर त्याला पुढे जाण्यासाठी हे उत्तम असं व्यासपीठ आम्ही हे दुसरं वर्ष आहे. कृष्णा गवळी आताच इंडियन क्रिकेट असोसिएशन टेनिसचं अ, नेतृत्व करून आलेला आहे. दुर्दैवानं अ, त्याचं फायनलला हार झाली, परंतु त्याला मॅन ऑफ the series हे कार मिळालेली आहे. मग हा आपल्या शहरातला, या मातीतला प्लेअर, इथंच खेळ इथं खेळणारा प्लेअर जर तिथं जाऊ शकतो, तर ह्याच्यासोबत अजून इतर टेनिस बॉल असो, सीझन बॉल असो, ह्यांना एक माध्यम मिळालेलं आहे. पिटुभायाच्या मार्गदर्शनाखाली शहरासाठी, तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी अजून वेगवेगळ्या स्पर्धा भरवून अ, शहराचं आणि जिल्ह्याचं, तालुक्याचं, राणादादाचं नाव, पिटुबायाचं नाव उंचावर महाराष्ट्राच्या नेऊन टेकवणार आहोत. एवढीच आमची इथे बोलताना आम्ही एवढं सांगू इच्छितो.
आज सामन्याची सुरुवात झाली. ही सामने किती दिवस चालणार आहे?
अ, हे सामने खरं तर सहा दिवस होते, एक दिवस ग्रामीणसाठी होता, परंतु राणादादाच्या काही व्यस्त कार्यक्रमामुळे पाचच दिवस. गेल्या वेळेस पण पाच दिवस सोळा संघांनी स- सहभाग घेतलाय आणि ते निमंत्रित आहेत. सेमीफायनल ग्रामीणच्या आणि एक फायनल असं सहाव्या दिवशी होणार. पण एक तारखेला ओ एस एल म्हणजे अ, धाराशिव प्रीमियर लीगचं, म्हणजे लोकसभा मतदारसंघ आहेत, जे सोळा संघ आलेत, त्यांचं फायनल हे एक तारखेला राणादादाच्या हस्ते बक्षीस वितरण व एखादी प्रसिद्ध अ, अभिनेत्री, खेळाडू आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच्यापेक्षा चांगलं, अतिशय चांगलं नियोजन आम्ही फायनलला म्हणजे अंतिम सामन्यासाठी करणार आहोत. धन्यवाद.